राजाचा साज मैदानामध्ये आला, मैदानामध्ये आला आणि त्याच्यावरती विराजमान झाला काळामोडीचा ढाण्या वाघ. नाव त्याचं वसंत हातकर आहे. आपल्या शिष्याची काठी घेतली वाटतंय. सुनील केसरकरांची काठी दिसते. काठीत ओळख आहे, कारण गुलाबी रंगाची काठी आहे. सुटला सर्जा आणि राजाचा साज सुटला. म्हणावी तशी धाव नाही, बऱ्यापैकी माग आणि उतारला, गडी उतारला. मला वाटते होते धाव नव्हती, मध्यम धावगती होती आणि गडी उतारला. चांगले काम वसंत मामा म्हणजे या चिखल गुट्याचा पीएचडी झालेला माणूस आहे. जोडी पहिले पाटे फेल आहे, पहिले पाटे फेल. पांडुरंग शंकर पाटील, तांदूळवाडी, पन्हाळा. सुनील दादा, काठी तुमची कुठं आहे? तिकडे नेले वाटतंय गुरुन. ही जोडी साहेबराव, मला वाटतंय आप्पाची वाडीच आहे. मिथुन सुतार, हा मिथुन सुतार मेघोलीकरांचा साज मैदानामध्ये आला. अजून कोण स्पर्धक शिल्लक राहिला असेल तर त्यानं स्पर्धेमध्ये सहभाग घ्या. अजून वेळ गेलेली नाही, हजार रुपये भरा. पहिले पाटे फेल आहे. या पाड्याचं पहिले पाटे फेल आहे. मिथुन सुतार मेघुलीकरांचं पहिले पाटे फेल आहे. दुसरे पाटे दुसरी संधी आहे, दुसरा माग आहे. संधीचं सोनं करायचं आहे. उजव्या हाताला आला सुंदर, डाव्या हाताला आला.